आज आलो आहे पुण्यातील शुक्रवार पेठेत आणि तिथे मार्कंडेय ऋषींना समर्पित हे एक मंदिर आहे. श्री मार्कंडेय देवस्थान. पायऱ्या चढून मंदिरात गेल्यावर छोटा सभामंडप आहे आणि त्यानंतर थोड्या उंचावर गाभारा आहे. आत गाभाऱ्याजवळ छोटासा संगमरवरी नंदी आहे. श्री महादेव व्यंकटेश विद्वांस हे मंदिराचे संस्थापक आहेत. यांना इसवी सन 1885 मध्ये सरकारी नोकरीतून निवृत्त झाल्याने निवृत्ती वेतन मिळू लागले. निवृत्ती वेतनातून खर्च वजा जाता शिल्लक रक्कम केवळ धर्मकार्यार्थ खर्च करण्याचा महादेवराव यांनी निश्चय केला. त्यानुसार वयाच्या 85व्या वर्षी तत्कालीन शुक्रवार पेठ घर क्रमांक 4/5 ही जागा खरेदी करून त्या जागेवर सुंदर दगडी मंदिर बांधून मंदिरात या मूर्त्यांची जयपूरहून आणून वैशाख शुद्ध पंचमी इसवी सन 1909 या सुमुहूर्तावर त्यांची प्राणप्रतिष्ठा केली. त्यांच्यासमोर चबुतऱ्यावर मार्कंडेयांची मूर्ती गाभाऱ्यात आहे. पिंडीतून प्रकट झालेले हाती त्रिशूळ घेतलेले जटाधारी महादेव उभे आहेत आणि पिंडीला मार्कंडेय मिठी घालून करुणा भाकत आहेत. अशी ही 3 ते 4 फूट उंचीची संगमरवरी मूर्ती आहे. विशेष म्हणजे त्यांच्या उजव्या बाजूला यमराजांची रेड्यावर बसलेली काळ्या पाषाणाची मूर्ती आहे, तर डाव्या बाजूला देवाऱ्यात मंदिर मालकाचे देव आहेत. अत्यंत शिस्तप्रिय असणाऱ्या श्री महादेवरावांनी अखेरपर्यंत आपल्या उत्पन्नातील सर्व शिल्लक रक्कम श्री मार्कंडेय देवस्थानासाठी विविध वस्तूंची खरेदी तसेच देखभालीसाठी उदार हस्ते खर्च केली. श्री महादेवराव यांनी दिनांक 25 जून 1912 मध्ये विश्वस्तांची नेमणूक करून मंदिराची मालकी व व्यवस्था त्यांच्याकडे सुपूर्द केली. मंदिरातील मूर्तीची रोज सकाळी शास्त्रोक्त पूजा व सायंकाळी धूपारती, मंदिरातील नंदादीप, पूजेचे सामान, स्वच्छता व वर्षभरात होणारे उत्सव इत्यादीबाबत श्री महादेवराव यांनी विश्वस्तांना वेळोवेळी मार्गदर्शन केले. श्री मार्कंडेय देवस्थानाची सतत पारमार्थिक भरभराट व्हावी व देवस्थानाचे चिरस्थायी अस्तित्व राहावे यासाठी सतत प्रयत्नशील राहून श्री मार्कंडेश्वराच्या चिंतनात श्री महादेव विद्वांस सन 1913 मध्ये स्वर्गवासी झाले.
Markand मुनी व माता मरुद्वती देवी पुत्रप्राप्तीसाठी नारदांच्या उपदेशानुसार श्री शंकरांची घोर तपश्चर्या करतात. भगवान शंकर प्रसन्न होऊन त्यांना पुत्रप्राप्ती वर देतात. मात्र दीर्घायू लाभलेला पण दुष्ट, अधर्मी व कुरूप पुत्र की 16 वर्षाचा अल्पायू पण परोपकारी, धर्मपारायण, सुस्वरूप व त्रिखंडात कीर्तिमान सुपुत्र यापैकी एक निवडण्यास सांगतात. पुढे मृकुंड मुनी व मरुद्वती देवीच्या पोटी अल्पायू पुत्र markandeya जन्मास आले. एके दिवशी कश्यप ऋषी मार्कंडेयास चिरंजीवी भव असा आशीर्वाद देतात. पण हा आशीर्वाद खरा होण्यासाठी ब्रह्मदेवांच्या सांगण्यानुसार बाळ markandeya निर्जल, निराहार अशी शंकरांची आराधना सुरू करतात. मात्र 16 वर्षे पूर्ण होताच चित्रगुप्ताच्या वही खात्यानुसार यमराज यमदूतांना श्री मार्कंडेयांचे प्राणहरण करण्यास पाठवितात. पण यमदूतांना अपयश येते व स्वतः यमराज महिषावरून नागपाशासह त्वेषाने येतात. मात्र बाल markandeya श्री महामृत्युंजयाच्या जपात यमराजाकडे दुर्लक्ष करतात. यमराजांनी अनेक वेळा दटावूनही markandeya तपापासून हटत नाही व त्यामुळे यमराज अतिक्रोधित होऊन मार्कंडेयावर यमपाश भिरकावतात. शिवनामात मन व श्री महादेवाच्या पिंडीला आलिंगन दिलेल्या अवस्थेत श्री मार्कंडेय व शिवलिंगावर यमपाश लपेटतात. भगवान शंकर यामुळे अत्यंत क्रोधित होऊन शिवलिंगातून प्रत्यक्ष प्रकट होतात व यमराजांना लत्ता प्रहाराने व त्रिशूल आघाताने बेशुद्ध पाडतात. रागावलेल्या भगवान शिवांनी तृतीय नेत्र उघडून होणारा सृष्टीचा सर्वनाश टाळण्यासाठी ब्रह्मा, इंद्र आणि आदिदेव शिवस्तुती करतात. त्यानंतर श्री शिव यमराजांना समज देऊन श्री मार्कंडेयास तू सप्तकल्पांपर्यंत अजरामर व चिरंजीवी होशील असा आशीर्वाद देतात, अशी सर्वसामान्य कथा आहे. मंदिर आणि मंदिराची माहिती कशी वाटली कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.